आणि सुरुवातीलाच बातमी आहे रॉबर्ट वाड्रा यांच्या संदर्भात. रॉबर्ट वाड्रांना ईडीनं बोलावलेलं आहे. गुरुग्रामच्या जमीन व्यवहार प्रकरणात वाड्रांना समन्स बजावण्यात आलेला आहे. तर वाड्रा ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर झालेले आहेत. Congress च्या खासदार प्रियंका गांधी यांचे पती आणि व्यावसायिक रॉबर्ट वाड्रा यांना ईडीनं पुन्हा समन्स पाठवलं. यापूर्वी वाड्रा यांना आठ एप्रिल रोजी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र त्यानंतर त्यांना पंधरा एप्रिल रोजी म्हणजेच आज कार्यालयात हजेरी लावण्यास सांगण्यात आलं. शिकोहपूर जमीन प्रकरणात ही चौकशी होणार असल्याची माहिती मिळते आणि त्यासाठी ते ईडी कार्यालयात पोहोचले आहेत.
जब भी लोगों के हित में मैं बोलूंगा, जब भी जनता की आवाज बुलंद करूंगा, ये लोग दबाएंगे और मीडिया और ये लोग एजेंसियों का दुरुपयोग करेंगे।
और आप आप अपनी बात पे कायम हैं, अपने स्टैंड पर कायम हैं।
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, मुझे किसी चीज के लिए छुपाने की जरूरत नहीं है और और मैं हमेशा जितने भी सवाल पूछेंगे हमेशा जवाब देता हूं और देता रहूंगा मैं। ठीक है।
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, रॉबर्ट वाड्रांना ईडीने पुन्हा बोलावलेलं आहे, चौकशीसाठी ते हजर झालेले आहेत. गुरुग्रामच्या जमीन व्यवहार प्रकरणात ही चौकशी होते, नेमकं प्रकरण काय?
नक्कीच शिकोहाबाद जमीन घोटाळा प्रकरणात ईडीने दुसरा समन्स बजावल्यानंतर अखेर रॉबर्ट वाड्रा जे आहेत ते ईडी कार्यालयात पोहोचलेले आहेत आणि या जमीन घोटाळा प्रकरणात ईडीने यांना हा दुसरा समन्स बजावलेला आहे. यापूर्वी आठ एप्रिलला वाड्रा यांना ईडी कडून समन्स बजावण्यात आला होता, परंतु ईडी समोर वाड्रा जे आहेत ते हजर राहिले नाही. त्यामुळे आता दुसरा समन्स जो आहे तो ईडी कडून बजावण्यात आला होता आणि त्याला उत्तर म्हणून आज रॉबर्ट वाड्रा जे आहेत ते या चौकशीला, ईडीच्या चौकशीला खरं तर सामोरं जाणार आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण प्रकरण जे आहे हे रॉबर्ट वाड्रा यांच्या company Starlight Hospitality Private Limited या कंपनी संदर्भात आहे, जे गुरुग्राममध्ये साडेसात कोटी रुपयांना त्यांना तीन पॉईंट फिफ्टी थ्री एकर जमीन जी आहे त्रेपन्न एकर ही देण्यात आली होती.
जी ठीक
या कंपनीला वसाहत विकसित करण्याचे सांगितले होते आणि हाच घोटाळा झाल्याचा हे जे आहे ते ईडीला आला आणि त्यानंतर ईडीने खरं तर या संपूर्ण चौकशी करावी यासाठी रॉबर्ट वाड्रा यांना समन्स बजावलं होतं.
ठीक
मात्र त्या समन्सला रॉबर्ट वाड्रा यांच्याकडून कोणतंही उत्तर देण्यात आलं नाही, म्हणून ईडीने पुन्हा दुसरं समन्स बजावलेलं आहे आणि याला उत्तर देण्यासाठी या चौकशीसाठी आज रॉबर्ट वाड्रा जे आहेत ते दिल्लीच्या ईडी कार्यालयात पोहोचल्याची माहिती मिळते.
ठीक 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.